दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिकेतील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू वाय एच यांच्यावर झालेली कारवाई ही अन्यायकारक असून ही कारवाई शिथिल करून त्यांना पूर्ववत पदावर सेवेमध्ये सामावून घेऊन त्यांना न्याय द्यावा, अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी पुणे विभागीय कार्यालयाचे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये अतिशय उत्कृष्ट सेवा आणि कार्य असणाऱ्या डॉक्टर पल्लोलू यांच्यावर एकाच कारणानं कारवाई करण्यात आल्याचं समजतं. त्यामुळं ही कारवाई अन्यायकारक असल्याचं आमदार देवेंद्र कोठे यांनी या निवेदनात म्हटलं आहे. डॉक्टर पल्लोलू यांचं कोरोना महामारीच्या काळातील काम हे उल्लेखनीय असल्याचंही त्यांनी या निवेदनात नमूद केलंय. अशा पद्धतीनं महानगरपालिकेत वैद्यकीय अधिकारी पदावर डॉक्टर वाय एच पल्लोलू यांची पुनर्नियुक्ती व्हावी, या संदर्भात हे निवेदन पुण्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुंडकुलवार यांना आमदार देवेंद्र कोठे यांनी दिल्याचं समजतं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.